सहकार, उद्योग, व्यवसाय आणि कारखानदारी यात राज्यातच नव्हे तर भारतात राजकीय व्यक्तींची कर्मभूमी असलेल्या कोपरगाव तालुक्यातील सुरेगाव कोळपेवाडीचं नाव आता वेगळ्या कारणानं चर्चेत आलंय. समाजात काही विशिष्ट जमात ही पोट भरण्याकरिता नंदीबैल घेऊन लोकांची करमणूक करून भिक्षा मागणे आणि पंचांगांच्या आधारे ज्योतिष भविष्य सांगणे हे अनादी काळापासून अस्तित्वात आहे आणि आज ती समाजमान्य देखील आहे. परंतु गेल्या काही दिवसांपासून समाजातील काही व्यक्ती झटपट श्रीमंत होण्याच्या लालसेनं तरुण मंडळी चारचाकी वाहनं, महागडे मोबाईल, सोन्याच्या वस्तू घालून आणि धर्मदाय आयुक्त कार्यालयातील नोंदणी जुजबी कागदपत्र घेऊन महाराष्ट्रातील बहुतांशी भागात विशेषतः निफाड, पिंपळगाव बसवंत, वणी, दिंडोरी या संपूर्ण सदन भागात जाऊन नाममात्र दरात कुंडली काढून देतात. त्यानंतर समोरच्या व्यक्तीचा विश्वास संपादन करून त्याच्या कुंडलीतील दोष सांगून त्याला तोडगा सांगतात. हा तोडगा सांगण्याच्या नावाखाली काही राशीचे खडे, यंत्रही देऊन पाच हजारापासून ते पंधरा हजार रुपयांपर्यंत समोरच्या व्यक्तीला मागणी करतात. त्यातून त्यांची लुबाडणूक केली जाते. याची प्रचिती काल परवा निफाड तालुक्यातील सायखेडा येथे आली. जागरूक नागरिकांनी त्यांना धरून पोलिसांच्या हवाली देखील केलंय. घेतलेल्या सर्वांचे पैसे परत देतो या बोलीवर त्यांना पोलिसांनी सोडलं. या घटनेतील व्यक्ती ही सुरेगाव कोळपेवाडी येथील असल्याचे त्यांनी सांगितले. सदर व्यक्ती ही मंदिराचे पुजारी असल्याचे भासवत अशा अनेक स्वरूपाचे व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींची संघटित टोळी सक्रिय झाली आहे. याच टोळ्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या नावाखाली देखील माया गोळा करतात. काही सामाजिक संस्था, बालगृह, अनाथाश्रम, महिला सबलीकरणासाठी काम करणाऱ्या संस्था यांचे संचालक असल्याचे भासवून विशेषतः महिला वर्गाकडून किराणा सामान आणि धान्य यांची मागणी करतात आणि हा गोळा केलेला धान्य आणि किराणा परिसरातील व्यापाऱ्यांना कमी भावात विकतात. सोशल मीडियाच्या जमान्यात विश्वास संपादन करण्यासाठी फेसबुक आणि व्हॉट्सअपवर राजकीय लोकांबरोबर असलेले फोटो समोरच्या व्यक्तीच्या नजरेत येतील अशा पद्धतीनं वापरतात. आपल्या उच्च राहणीमानामुळे राजकीय वर्तुळात या लोकांची उठबस आहे हे देखील खरं असलं तरी परिसरातील लोकांना गावाची नावं वापरल्यामुळे नाहक बदनामीला सामोरं जाण्याची वेळ आली आहे. यामुळे प्रामाणिकपणे परंपरागत व्यवसाय करणाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. सदर लोकांची लुटमार थांबवण्यासाठी आणि गावाची बदनामी थांबवण्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि स्थानिक राजकीय नेते पुढे काय निर्णय घेतात हा येणारा काळच ठरवणार आहे.
कोळपेवाडी शहाजापूर.
कोळपेवाडी हे
हो,
या ठिकाणी
अहमदनगर जे जे
अहमदनगर जिल्ह्यामध्ये चालन दादा.
अशफाक शेख पण आहे
कोळपेवाडी कारखाना म्हणलं तर तिथं झालं ना.
हा ड्रायव्हर आहे असा हा म्हणतो.
गाडीचा.
हे
हे बघा,
हे माझं आयडेंटिटी कार्ड, हे मी स्वतः त्याचे काम करतो.
तुम्ही ड्रायव्हर आहे. हे आयडेंटिटी कार्ड. विशाल कुठे गुरु?
मी मावलं फोन केलाय.
यांनी लुटले का लोक?
हो.
किती लोक हो तुम्ही?
हा,
किती लोक आहे तुम्ही? तुम्ही किती लोक आहे?
आम्ही तीन जणच आहे आणि त्यांचे पैसे पण दिले आम्ही कुंडलिकांचे पैसे सगळे आहे तेवढे रिटर्न करून दिले त्यांना.
एक. पण तुम्ही अख्खा गाव लुटला म्हणे.
अहो नाही, गावात काही संबंध नाही त्याच्यामध्ये. आम्ही नाही लुटलंच नाही तर कसं काय म्हणायचं.
काहीच नाही.
आता ज्यांनी ज्यांनी आमच्याकडे कुंडल्या काढल्या ते स्वतः येऊन पैसे घेऊन गेले, स्वतःहून पैसे घेऊन गेले ज्यांनी काढेल त्यांनी.
कुंडलीचे किती घेता तुम्ही
एकशे अकाउंट रुपये
आणि किती दिवसात कुंडली देता?
दोन दिवसात.
दिल्या का लोकांना?
हो दिले ना.
बरं, तुमची शिक्षा विद्या काय ते सांगा ना आम्हाला. आम्हाला कळायला पाहिजे तुमची शिक्षा विद्या काय, तुमच्या काय विद्या आहे ते आम्हाला कळायला पाहिजे ना. तुम्ही बाहेर येड्यात काढलं. हा? सगळे गरीब दुबळे इथं, सगळे गरीब दुबळे, सगळे हातावर परपंच लोकांचे. तुम्ही जर हा? तुमच्या का गाडी सुद्धा बिगर पासिंग गाडी आहे. तुमच्या का गाडी सुद्धा बिगर पासिंग आहे यांच्याकडे.
मी पैसे काढणार होतो.
हा?
हे लोक एकशे एक्कावन्न रुपयामध्ये कुंडली काढून देतो म्हणता. एकशे आधी नाव वगैरे घेता, जन्मतारीख घेता आणि दोन दिवसानंतर कुंडलिका आणून देता. कुंडलिका आणून दिल्यानंतर सांगत्या का तुमच्या घरात असा दोष आहे, तुम्हाला असा दोष आहे, मंगळ आहे, याचा हा खडा घालावा लागेल, त्याचा तो खडावा घाला घालावा लागेल. मग त्यांच्याकडे ते खडे ते खडे कोणता पाच हजाराला आहे, कोणता दहा हजाराला आहे, कोणी सतरा हजाराला आहे, असं लोकांनी ते खडे घेतले पण.
बाईट S nine मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.